महायुती सरकारचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पत्र. एनडीआरएफमधून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी भरीव मदत देण्याची मागणी. शेतकरी कर्जमाफीसाठी उद्धव ठाकरे आक्रमक. सातबारा कोरा न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा. बळीराजाला हेक्टरी 50 हजारांची नुकसान भरपाई देण्याची मागणी. सततच्या अतिवृष्टीला कंटाळून सोलापूरच्या बार्शी तालुक्यात 2 शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. अतिवृष्टी आणि नापिकीमुळे आत्महत्या करीत असल्याचा चिठ्ठीत उल्लेख. हे संकट तात्पुरतं आहे, बळीराजा अधिक सक्षमपणे पुन्हा उभा राहील, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, फडणवीसांनी व्यक्त केला विश्वास. राज्य सरकारकडून पूरग्रस्तांसाठी तातडीची मदत म्हणून सरसकट 5,000 रुपयांची रोख मदत तसंच 35 किलो धान्याचं वितरण, तर मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना 4 लाखांची मदत. गोदावरीच्या पुरानं नांदेडमध्ये हाहाकार, हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली, शेतात पाणी साचल्यामुळे पिकं सडली. पाऊस पडल्यास सीना नदीकाठच्या गावांना पुन्हा धोका, प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सुरक्षित जागी जाण्याचा इशारा. सोलापूरच्या माढा तालुक्यातील वाकाव गावामध्ये पूरस्थिती गंभीर, गावकऱ्यांना पाणी वगळता अजूनही कोणतीही मदत नाही. तर सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर विजापूर महामार्गावर 3 दिवसांपासून पाण्याखाली. परभणीमध्ये पंचनामे करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी खडसावलं. पंचनामे करता आणि 8,000 रुपये मदत देता, मुलांना कसं शिकवणार, संसार कसा चालवायचा, शेतकऱ्यांचा प्रश्न. सोलापुरातल्या तिरे गावात अजूनही घरांमध्ये पुराचं पाणी. कुटुंबाने मुलीच्या लग्नासाठी जमवलेलं साहित्य पाण्यात गेलं वाहून. लग्न तरी कसं करायचं, मायलेकींना अश्रू अनावर.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.